TechWithSara या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपला विषय आहे tcpdump कसे घ्यायचे. त्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला कमांड रन करायची आहे sudo apt get install tcpdump. तुमचा पासवर्ड द्यायचा आहे, माझा पासवर्ड मी दिला आहे, तुम्ही पण तुमचा द्या. माझ्या याच्यामध्ये ऑलरेडी ते इन्स्टॉल होतं, त्यामुळे ते मी असं दाखवलं की zero upgraded zero newly installed. चला तर आपण आता काय ट्राय करूया की हे रिमूव्ह करूया आणि परत एकदा इन्स्टॉल करायचा प्रयत्न करूयात. सो त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, sudo apt get remove tcpdump hyphen hyphen y. Yes, so हे झालेलं आहे. तुम्ही बघू शकता की tcpdump आपण रिमूव्ह केलेला आहे. ओके, तर tcpdump remove झालेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा इन्स्टॉल करूया. त्याच्यासाठी परत एकदा आधीचीच कमांड वापरणार आहोत, sudo apt get install tcpdump. Enter करूयात. थोडासा वेळ घेते. येस, तर ते झालेलं आहे. आता आपण याचं व्हर्जन व्हेरीफाय करूया. त्याच्यासाठी कमांड द्यायची tcpdump hyphen hyphen version. Okay, तर त्याचं व्हर्जन आहे tcpdump version four point nine nine dot one. ठीक आहे, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांबरोबर शेअर करा. Thank you very much. Bye bye, take care.